सामूहिक संकल्प. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या बलिदान दिनी आम्ही असा निर्धार करतो की डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी सुरू केलेले अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम संघटितपणे पुढे नेऊ. हे काम केवळ अंधश्रद्धा निर्मूलनापुरते निमित्त नाही, ती व्यापक समाज बदलण्याच्या प्रक्रियेची सुरुवात आहे. या निमित्ताने आम्ही शोषणमुक्त, समाधिष्ठित, विवेकी असा मानवतावादी समाज घडवण्याचा संकल्प करीत आहोत. ही खडतर वाटचाल शतकांची आहे, याचे भान ठेवून समर्पित भावनेने जीवननिष्ठा म्हणून या कामाचा वसा आणि वारसा अहिंसक मार्गाने निरंतर पुढे पुढे नेत राहू. विवेका विवेकाचा आवाज बुलंद करू. फुले शाहू आंबेडकर, आम्ही सा सारे दाभोळकर.
जोमाने नेऊ पुढे चळवळ. तुम्ही विचार आम्हा दिले, जनमानसात रुजविले, विवेकाने विज्ञानाचे दिले आम्हाला बळ. गड समतेचा लढविला, तुम्ही रणांगणी जिंकला, हतबल होऊन दाम दांभिकांनी कशी मान साधली वेळ. श्रद्धेच्या दुनियेमध्ये भोंदूची झाली गर्दी, भोंदू बुवांना तुम्ही नमविले, त्यांनी काढिला पळ. गावोगावी शहरामध्ये, कधी शाळा कॉलेजमध्ये, विवेक जागर करून मनाची हटविली मरगळ. अंधश्रद्धेचे क्षालन व्हावा सरकारी कानून, लढा उभारून तुम्ही मिळवले का पाठबळ. तुम्ही बलिदान जे दिले आज सर्वांनी.
मंत्रानं अग्नी पेटवणं वगैरे असतं बघा. हा मंत्र मंत्र तुम्हाला माहीत आहे का? हं? ऐकले असतील तुम्ही. मग ते एखादा नारळ घ्यायचा आणि त्याच्यावर तो की नाही विठ्ठलाचा तो टाकायचा आणि त्याच्यावर तूप टाकायचं आणि ते सगळ्यांना तसंच दिसतं, पण ते बुक्का नसतो किंवा तूप नसतं, तर ते काय असतं, एक पोटॅशियम परमॅंगनेट. तुम्ही आता पुढं सायन्स शिकाल ना, पुढं पुढं पुढच्या वर्गात गेल्यावर तुम्हाला कळेल हे कसे पदार्थ असतात आणि ते तुमच्या प्रयोगशाळेत कसे मिळतात. आणि मग ते बुक्का त्या नारळाच्यावर टाकायचा, मंत्र म्हणायचा आणि त्याच्यावर तूप म्हणतो की नाही आपण, ते काय टाकायचं, ग्लिसरीन असतं, ते आपल्याला मेडिकलमध्ये मिळतं. आणि ते त्यात टाकलं की काय होतं रे, त्या ह्याच्याबरोबर त्याची रासायनिक अभिक्रिया होते आणि बुडबुडे यायला लागतात, फेस यायला लागतो आणि अचानक धूर निर्माण होतो आणि धूर झाल्यावर तो नारळ पेटतो. आता म्हणणार तुम्ही काड्याची पेटी घेतली नाही, लायटर नाही, काय नाही, तरी सुद्धा नारळ कसा पेटला? मग आपल्याला वाटतं काहीतरी चमत्कार आहे. मग तो महाराज बुवा बाबा काय करतो, हा आता चमत्कार मी तुम्हाला दाखवलाय, मला हजार रुपये द्या, पाचशे रुपये द्या, आणि तो घेऊन जातो. असे छोटे छोटे चमत्काराचे प्रयोग ही लोक करतात आणि लोकांना फसवतात.
म्हणून आपण अशा गोष्टीला कधी फसायचं नाही. हे डॉक्टर दाभोळकर आहेत की नाही, हे पुढं फोटो दिसतोय की नाही तुम्हाला? हा, या दाभोळकरांनी तीस चाळीस वर्षापूर्वी असंच हे सगळं उघड करायला सुरुवात केली. या जगात भूत नसतात, बुवा बाबा महाराज चमत्कार करू शकत नाहीत, आणि जरी केले तरी ते विज्ञानावर असतात, केमिकलचे प्रयोग असतात. हे सगळं सांगायला सुरुवात केली. आणि मग त्यांना त्यांनी असे शाळातून कॉलेजातून कार्यक्रम करत करत समाजामध्ये मोठे मोठे कार्यक्रम केले. लोक त्यांच्याकडे यायला लागले. आता आम्ही सगळे आलोय की नाही तुमच्याकडे? आलोय की नाही? कशासाठी आलोय? अरे तुम्ही फसू नये म्हणून. हा, तुम्ही या अंधश्रद्धेला, याला काय म्हणायचं? अंधश्रद्धा. काय म्हणायचं? हा, तर या अंधश्रद्धेला आपण फसू नये म्हणून डॉक्टर दाभोळकरांनी आयुष्यभर काम केलं. आणि मग कोण एखादा बुवा बाबा म्हणत असला मी चमत्कार करतो, मग एखादा महाराज काय म्हणायचा, मी पाऊस पडतो. पाऊस पडता येतो का रे कोणाला? येतो का? मंत्रानं पाऊस पडता येतो का? नाही. हा, मग तो त्या तसा म्हटला तर दाभोळकर म्हणायचे मी येतो, माझ्यासमोर पाडून दाखव, आणि तो पळून जायचा. कधी कधी भूत दाखवतो म्हणायचा एखादा माणूस, मग दाभोळकर हे काय म्हणायचे, दाखव मी बघतो. आणि मग अशा प्रकारे त्यांनी हे चमत्कार उघडे करायला सुरुवात केली. आणि मग त्यांनी त्यासाठी गरीब माणसं जे आहेत का ना, हे मला सांगा, हे फसतोय कोण लोक? अत्यंत गरीब झोपडीत राहणारे, जे शिकलेले नाहीत, अडाणी आहेत, अशा लोकांनाच याची भीती असते. आणि त्यामुळं ते कष्ट करतात दिवसभर आणि मिळालेला पैसा शेवटी कुठेतरी घाबरून अशा बुवा बाबाकडे देतात.